मनूचं पोरग काय करतय? मिरची खेळतय का? का मिरची खातय? <laughs> आता लागतंय तिखट, आता तिखट लागतंय बाबा. बर खेळ खेळ, नाही काय करत मी. हा खेळ, हा चालू दे तुझं. हा
काय वाळकण तिखट तिखट.
काय दादे?
तिखट नाही तर मिरच्या.
मिरच्या.
आय काडेपिटी दिकी
कागद नाही काय तिथं.
खायला का नो?
दादी थंडी वाजते का? बोल ना काहीतरी.
नाही.
न ग, आज तुझी इच्छा नाही काय बोलायची?
नाही का नाही पाणी उरक.
गाणं लावून देऊ का तुला?
नाही का आता राहू दे.
मम्मी आया हे बघ वांग्याला पण ही सोडलं सुंदर.
अगं बाया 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 बाया, मिरच्या, टमाटे, लसूण, आहा खरडा आहे म्हणायचं मग आता.
हे ते उठेल की दुसरं पाणी होईल जुनी.
हा आय मांजर काय म्हणतय?
पाणी पाणी दे, पाणी <laughs> पाणी दे.
<laughs>
तोंड वाजलंय का? नाही, या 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 देते या.
या या, चल ये देते, चल चल. आला का?
दे पाणी दे त्याला, तोंड बसलंय. या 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 या.
पाणी द्यायचंय का?
हा चल.
नाही म्हणतोय का त्याला वर जायचंय, त्याची बहीण गाव नाही कुठं.
नाही.
बघ की आता बहीण कुठे गेली बघ. हाय का? हाका मारतोय. त्याला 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 पला पला पोलींनो. हा आणि इकडं आणि इकडं.
अगं पाणी पाणी.
नाही तो दिसत नाही. हा
पाणी.
चला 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 या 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 दुदू.
एक धर, एक धर, एक धर.
अगं त्याला पाणी नाही पाहिजे.
लय येडं मांजर आहे.
नाही ती वर जायचं म्हणते बघ की तो का आता बघ.
नाही.
अगं पाणी प्यायचंय त्याला.
अगं मिरची खाल्ली त्याला.
मिरची खाल्ली कुठे खाल्ली त्याला? हाय का काय टोक तरी मोडला का?
अगं त्यांना पाणी द्या ना.
थांब देते येड्या पोरा, थांब की. धर धर चल.
एक एक.
पी पाणी ये.
या या.
पी पी पाणी.
पाणी पिकी. ह्या बघ इकडं काय कॅमेऱ्याकडे, हिथं बस. गार लागतंय काय? पी पाणी, पी पाणी, पाणी पी ना.
उतर उतर पाणी उतर.
ए भाई पाणी पी की. दादी,
हा.
आमच्या दादीला बोक्याबद्दल काय फिलिंग आहे बघा. दादी अगं बोक्याचं आणलंय मोठं झालं ते, कापायचं का? कधी व्हायचं आता मिरच्याचा ठेसा? अरे घरात हाय ते, घरात गेले त्याच्या बहिणीला हाका मारतोय ते.
मन्ना या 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 या. ए मन्ना,
हाक मार, हाक मार. तो कान कसं खड करतोय.
मन्ना, मनीषा.
कुठं गेली बहीण तुझी? छोटीशी बहीण कुठं गेली ल? ए पोला, मनूच्या पोला, छोटीशी बहीण कुठं गेली? माहित नाही बाय. बिस्किटाची खाली ग, है ना? हाक मार, हाक मार बहिणीला, हाक मार बक्या, बहिणीला हाक मार.
माझ्या बघ बघ तिथं का आहे.
नाही त्याला जायचंय वर, ते वर चढायचंय त्याला.
ए मम्मी, हो काय धर दाचा ठोकळा. ए नाही ग भेटलं.
जा जा जा. हाय का? काल पण असंच केलं ग, म्हणून मी तुला म्हणलं की ते त्याच्या बहिणीला हुडकतोय. कसं चढतंय सर्कस मधल्यावानी. चला खरडा कोण कोण खायला येतंय?
चहा केला का?
चहा चालू आहे.
त्याच्यात ते चटणी ठेवू ती शेबूत करायला.
अगं पण दादी त्यात लसूण आहे की. आज दादी तुझं तोंड सुमारलंय काय ग? मग ते असं गाल सुजल्यावर का वाटतं तर? आ
नाही.
चहा का?
हिला गावात नाही.
बर.
ह्याला भंगारला जाऊ देऊ नको.
काय?
हो.
दादी, भंगारला जाऊ नको आता तू. काय बघू आपण काहीतरी महिन्या दोन महिन्यात पैशाची जुळवाजुळव करून तुला मग तंबाखू गायछाप आणून देते. आ तवर आपली इकडं तिकडंच फिरत बस घरात. आव.
हा, आका कुठं बसायचं येणे हे आपल्या गावात बसल्यावर कोणीच अकल आहे ती.
अगं.
गावातच बसायचं मग, तुला बसून नाही वाटलं तर. लय लय झाल्या गाड्या मोटराचे.
ओय, टाइम काय झाला?
लई पान हाणते ती गाड्या.
टाइम होय.
हा.
घरात बोलते त्याची आणि त्या साजला फुटाची फुटं बसून
9:15 वाजल्यात.
9:15.
भारी भारी इरकली नेसून.
बर, असं करत जा मग, भंगारला नको जात जाऊ, पण तुला जिथं मैत्रिणी असतात ना तुझ्या तिथं तिथं बसायला जात जा, गप्पा मारायला. आ हा, मग ती भंगार नको हिचू बर का?
हा.
काय दादे?
नेला की आवडती.
बर चला मित्रांनो, पाणी कडक झार तापलेलं आहे. आता आंघोळीसाठी निघायचंय. मग मस्तपैकी गावात जाऊन पित्ताच्या गोळ्या आणायच्या, झेंडा लावून मग गोळी खायची. का तर आपल्याला पित्तच आहे. चला.
आता पण नाही बाया, तेवढी गोळी खाली तसली.
पित्ताची. मग परत कमी आलं का?
कमी नाही त्याच्यावर.
<laughs> मग आहे. चल मग मी पण आता जाऊन आणते पित्ताची गोळी. आणि तुला कशाची अंगदुखीची गोळी आणू का अतुलकडनं? बरं बरं.
त्याच्या आणि जावं दे जावं भारी आला मला आपला आहे बरं का, तुम्ही जाणार पैसे.
काय किती कुठे गेली होती ग?
हा.
हा, त्या पोरीला नेलती, त्या पोरीकडे माझी वडणी होती. पटांगणात ना बघून आली, तिकडं बघितलं, तिकडं बघितलं.
घरात बसू आणि मी कधी ओढणी घेतली या?
त्या पोरीने घेतली होती नेहमी.
होय.
हा. ए तू दिसते व्हिडिओ मध्ये.
कॅन्सल करा बरं का उलट.
नाही, एवढी नाही आली, थोडीच आपली टेकलेली आली ती, काय एवढं कोण बघत नाही जास्त. चला मित्रांनो, लय उशीर झालं. ताई दादांनो, चला खरडा खायला या. बाय बाय. आता खरड्यावर बाय बाय करूया.
गेली काय?